एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मित्रांनो, जय लहुजी. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो अशी म्हण आहे. समस्त महाराष्ट्रातील मातंग समाजाची परिस्थिती पाहिली असता असे दिसून येत आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या तरुणांना टार्गेट करून मारले जात आहे. या अन्यायाच्या विरोधात 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदान येथे महाराष्ट्रातील प्रमुख संघटनेच्या उपस्थितीमध्ये मांगवीर महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मांगवीर महामोर्चाला बहुजन जनता पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. बहुजन जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेत्यांना आव्हान आहे, 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे मांगवीर महामोर्चामध्ये सहभागी व्हायचे आहे. जय लहुजी.
मातंग समाजाच्या तमाम माता भगिनींना व शूरवीर मांगवीरांना मोठ्यांनाचा मानाचा क्रांतिकारी जय लहुजी. मित्रांनो, मातंग समाजावर दिवसांदिवस अन्याय अत्याचार वाढत चालले आणि या अत्याचाराला, या अन्यायाला जर आळा घालायचा असेल तर येत्या 5 तारखेला आपण सर्वांनी मिळून मुंबई ते आझाद मैदान गाठायचं आहे. मित्रांनो, तुमची उपस्थिती ही समाजाला न्याय देणारी असेल हे मात्र तुम्ही विसरू नका. झोपेत राहिलो तर नक्कीच घात होईल, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की जागे व्हा, उठा आणि पेटा, कारण येणारा काळ हा आपल्यासाठी सुरक्षित नाही असं आपल्याला वाटतंय. त्याचं कारणही तसंच आहे की मातंग समाज शासनाच्या सगळ्या सुविधापासून वंचित आहे. रोज कुठे ना कुठेतरी मातंग समाजावर अन्याय अत्याचार होत चाललेला आहे. याला आळा घालायचा आहे, पण तो कसा घालायचा आहे सर्वांनी एकत्र येऊन. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या परिजनासोबत, आपल्या मित्रासोबत, आपल्या सहकार्यासोबत मुंबईचा आझाद मैदान गाठायचं आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बालाजी घुमाडे साहेब यांना अगोदरच या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. म्हणून मी बहुजन जनता पक्षाच्या वतीनं मराठवाड्यातील तमाम त्या माझ्या पदाधिकाऱ्यांना आणि समाजांना विनंती करतो की आपण सर्वांनी येत्या 5 तारखेला मुंबई येथे आझाद मैदान गाठायचं आहे. लक्षात ठेवा, तुमची उपस्थिती ही समाजाला न्याय देणारी असेल आणि तुम्हाला नक्कीच यायचं आहे, कारण आपली येणारी पिढी सुरक्षित ठेवायची आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी येत्या 5 तारखेला मुंबई येथे आझाद मैदान गाठायचं आहे. जय लहुजी.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. आपल्याला 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे बहुजन जनता पक्षाच्या वतीनं आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आपल्याला आरक्षण भेटत नाही. आपल्याला मातंग समाजावर कुठं ना कुठं अन्याय अत्याचार होत असतो आणि आपला सहन करायचा, सहन करतो आपण. पण आत्ता इथून पुढं सहन होणार नाही. काय जो सहन करतो तो आरोपी असतो, म्हणून आरोपी नाही आहे म्हणून आपल्याला रस्ते उतरण्याची आपलाच पाळी आलेली आहे. म्हणून आपल्याला सर्वांना महाराष्ट्रातील मातंग समाजा बंधूंना आणि भगिनींना कळण्यात येते की 5 मार्च रोजी आझाद मैदान मुंबई येथे सहभागी व्हायचं आहे लाखोच्या संख्येने आणि आपल्याला आरक्षण, आपला जो हक्काचं आरक्षण आहे ते आपण घेतलंच पाहिजे. आपला लढा न्यायासाठी आणि माणूस म्हणून जगण्यासाठी हा आपला लढा आहे आणि आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही. सर्व माझ्या मातंग समाजांना, बंधूंना अजून कळकळीची विनंती आहे की 5 मार्च रोजी 2025 मुंबई आझाद मैदान येथे हजारो संख्येने उपस्थित राहावा हीच माझी अपेक्षा करतो. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम.
जय हिंद, जय लहूजी. मैं जसवंत सिंह, महाराष्ट्र प्रदेश संगठक. मैं मातंग समाज के जितने भी हमारे महाराष्ट्र में मातंग समाज के लोग हैं, सभी को मैं ये कहना चाहता हूँ, महाराष्ट्र के जितने भी हमारे मातंग समाज के लोग हैं, सभी को 5 तारीख को मुंबई आज़ाद मैदान में इकट्ठा होना है. और राष्ट्रीय अध्यक्ष हमारा बालाजी घुमाड़े साहब, मैं उनका भी धन्यवाद करता हूँ, उसने बहुत अच्छा निर्णय लिया है. और जितने भी महाराष्ट्र में हमारे मातंग समाज के लोग हैं, वो सभी को इकट्ठा होना है और हमारे जितने भी कार्यकर्ता हैं, उन सबको भी इकट्ठा होके 5 तारीख को इकट्ठा होना है. एकता तो हम सबको एकता दिखाना है 5 तारीख को, आने वाली 5 तारीख को जितने भी हमारे महाराष्ट्र के मातंग समाज के लोग हैं, सभी को इकट्ठा होना है. जय हिंद, जय लहूजी, वाहिगुरु जी. वीडियो बनाने में कोई गलती हुई होगी तो, बोलने करने में गलती हुई होगी तो माफ़ी चाहता हूँ मैं. जय हिंद, जय लहूजी. और मैं फिर मातंग समाज वालों को हाथ जोड़कर बेनती करना चाहता हूँ कि आने वाली 5 तारीख को हमें मुंबई में इकट्ठा होना है. जय हिंद, जय लहूजी.
मी बायजा घोडे. दिनांक 5/2/2025 रोजी मंत्रालय येथे होणाऱ्या मांगवीरांच्या मोर्चामध्ये रूढीग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं सर्व कलावंत सहभागी होणार आहेत आणि सर्व कलावंतांनी त्या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन मी रूढीग्रस्त कलावंत संघर्ष समितीच्या वतीनं करत आहे.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.